दादा, मटन ताट कितीला?
300 रुपये.
300 रुपये. आणि राईस प्लेट?
180.
दादा, नुसतं चपाती भाजी मिळन का?
होय, मिळेल की.
किती?
70 रुपये.
बरं, द्या.
सोडून तुला.
कसल्या तर अडचणीत आहे वाटतं, जाऊ दे.
उधाणू दे जौरी, उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी आता.
अहो दादा, वावरात डायरेक्ट इकडेच आणली बघा.
अहो, तुमचं बरोबर आहे. पहिला माल शिल्लक आहे, त्याचं काय करू?
अहो दादा, लय आशेनं आले ब मी तुमच्याकडं.
अहो, आशा आशा तर खूपच वाईट.